नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. नगरसूल येथे महसूल सप्ताहांतर्गत सैनिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी सैनिको हो तुमच्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक दहा रोजी कमांडो डिफेन्स करिअर अकॅडमी येथे करण्यात आले होते. येवल्याचे तहसीलदार आबा महाजन यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. सैनिकांच्या समस्यांबाबत अर्ज तहसीलदार यांनी यावेळी स्वीकारले व लवकरच या समस्यांचा निपटारा करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या कार्यक्रमासाठी गटविकास अधिकारी श्री पाटेकर, सैनिक ग्रुपचे अध्यक्ष माजी सैनिक सुनील शिंदे, भाऊसाहेब आदमने, रमेश तनपुरे, तुकाराम लोखंडे, रवींद्र वाकचौरे, दिलीप शिंदे आदींसह तालुक्यातील माजी सैनिक व सैनिक कुटुंबीय उपस्थित होते. कमांडो डिफेन्स करिअर अकॅडमीचे संचालक मेजर अनिल वरे यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या ठिकाणी जवळपास अठरा अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या ठिकाणी विशेषतः रस्ता वहिवाट असेल, फेरफार नोंद असेल किंवा वेगवेगळे जे अपील आहेत, दाखल आहेत त्या संदर्भात असेल, शिवरस्ता असेल या संदर्भातले अर्ज आहेत, काही पोलीस स्टेशनशी संबंधित आहेत, काही पंचायत समितीशी संबंधित आहेत. या सगळ्या अर्जांवर आम्ही तातडीने कारवाई करणार आहोत आणि संबंधित अर्जदारांना तसा तसा पत्रव्यवहार देखील करणार आहोत. मागील वर्षी देखील आम्ही असाच स्वरूपाचा कार्यक्रम जळगाव नेऊर या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्यातल्या जवळपास सत्तर पंच्याहत्तर तक्रारी या जागीच आम्ही निर्गत केलेल्या आहेत. या ठिकाणी देखील आम्ही सगळ्या तक्रारींवर नियमानुसार तात्काळ कारवाई करण्यात येईल. या या ठिकाणी सर्व आजी माजी सैनिकांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी महसूल पंधरवड्याच्या निमित्ताने महसूल प्रशासनाच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार मानतो. ते या महसूल पंधरवड्यातील कार्यक्रमानिमित्त आज नगरसूल या ठिकाणी डिफेन्स.